नमस्कार मित्रांनो, मी आलेलो होतो धानोरा या गावामध्ये. या गावामध्ये आल्यानंतर मला समजलं की एक महिला आहे, ते महिला खूप स- भारी गायन करते आणि ती महिला मेन म्हणजे दोन्ही पायांना अपंग आहे. अपंग असलं तरी काही होते, आपण आपल्यामधलं टॅलेंट कशा पद्धतीने दाखवता येते हे त्यांनी गायनाच्या स्वरूपात आपल्याला दाखवणार आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून आपण गायनाचं टॅलेंट. ताई, तुमचं नाव?
देवबाई सुरेश सोमवार.
बरं बरं, तुम्हाला गायनाचा छंद आहे ना?
हं.
तर एक गाणं असं म्हणून दाखवा जे मना लोकांच्या मनाला लागेल.
बर. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुझ मिळतील बायको पोर गणगोत मित्र परिवार, तुझ मिळतील बायको पोर गणगोत मित्र परिवार, संसाराने गुळ खटलेला हा मायेचा बाजार, जीवनामधली अमोल संधी, जीवनामधली अमोल संधी नको घालवू वाया, काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. तुझ मिळेल बंगला म्हाडी, शेतवाडी मोटार गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी, म्हातारपणीच त्या आई बापाला, म्हातारपणीच त्या आई बापाला लावशील भीक मागाया, काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
Thank you ताई. देवाने तुम्हाला पाय जरी कमी दिले असेल तुमच्या, तुम्हाला गायनाचं ज्ञान भरपूर दिलेलं आहे. हे गायनाचं ज्ञान आपल्याला महाराष्ट्रभर पोहोचायचं आहे मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा आणि शेअर करा. Thank you.